सर, आता आपण सांगितल्याप्रमाणे हा समाज एस टीमध्ये आरक्षणाची मागणी करतोय. संपूर्ण देशभर हा समाज आहे, पण या समाजाला, बंजारा समाजाला काही राज्यामध्ये एस टीचं आरक्षण मिळतं, काही ठिकाणी व्ही जे एन टी मिळतं, ज्याचं विजा अ असं वर्गीकरण करण्यात आलं. वेगवेगळ्या पद्धतीचं आरक्षण वेगवेगळ्या राज्यात आहे. काही राज्यामध्ये थोडंसं नाव ओळख उच्चार करताना किंवा शब्द विचार करताना बंजारा समाजाला वेगवेगळ्या एक पद्धतीनं आणि ओळखल्या जातं. त्याचबरोबर अनेक युद्ध काळापासून अनेक इतिहासामध्ये हा समाज आक्रमक आहे आणि मूळ प्रवाहापासून वंचित राहिलेला भटकंती करणारा समाज म्हणून सुद्धा ओळखला जातो. तर या समाजाच्या एकंदरीत आपल्या राज्यातल्याच या एस टीची मागणी आहे की काय भूमिका आहे, काय सांगाल?
आमची जी मागणी आहे, आमची मूळ मागणी ही एस टी एस टी प्रवर्गामध्ये देण्याच्या आम्ही आता विमुक्त भटक्यामधला जो आरक्षण आहे, व्हीजेएनटीच्या आरक्षणामध्ये आम्ही अ ब क ड मध्ये आमचं डिवायडेशन करण्यात आलं आहे. त्याच धर्तीवर आमचं म्हणणं आहे की आपणही एस टी प्रवर्गामधला जे अ कॅटेगरी जे बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये दिलेलं आहे ते त्यांचं तसंच अबाधित ठेवून ब कॅटेगरीज करावा आणि संपूर्ण देशामधला बंजारा समाज एका कॅटेगरीमध्ये एका प्रवर्गामध्ये टाकावं, ही रास्त मागणी आहे. आणि ही मागणी केंद्र सरकारकडे आणि महाराष्ट्र सरकार याचा मला खात्री आणि विश्वास आहे, हा सरकार किमान आम्हाला न्याय देईल असा विश्वास असल्यामुळे समाज बांधवामध्ये मोठा उत्साह, मोठ्या ताकदीनं समाज बांधव आता रस्त्यावर उतरला आहे.
सर, आरक्षणाची मागणी करताना हा समाज काही अंशी इतिहास का काळात किंवा पूर्वीच्या काळापासून मूळ प्रवाहापासून वंचित राहिला. समाजाला बघण्याचा इंग्रजकालीन असेल किंवा बघण्याचा दृष्टिकोन वेगळ्या पद्धतीचा राहिला. समाज वंचित राहण्यामागचा काही प्रमाणात वंचित आहे, काही प्रमाणात थोडंसं प्रगल्भ झाला असेल, विकसित झाला असेल, पण या वंचित घटकासाठीच जो पूर्वी ज्या पद्धतीने ओळखला जायचा किंवा गुन्हेगारी क्षेत्राशी ज्या पद्धतीने संबंध जोडण्यात आले, जो अन्याय झाला, जो अत्याचार, तर त्या प्रवाहातील लोकांसाठी किंवा जो खरंच उपेक्षित राहिला याच्यासाठीचा हा प्रयत्न आहे का, काय सांगा?
निश्चितच या देशामध्ये बंजारा समाज हा पोशिंदा समाज म्हणून आपण ओळखतो. पोशिंदा म्हणजे कसं, जवळपास आमचे एक एक लाख इतके जनावरं, गाई असेल, ढोरं असेल, ज जे काही वाहन असेल आमच्याकडे, त्या वाहनावर आम्ही संपूर्ण देशातल्या लोकांना आम्ही अन्न पुरवायचो. अरब देशातून सुद्धा आम्ही अन्न आणायचो आणि सुकामेवा असेल किंवा मग मीठ असेल, साखर असेल, संपूर्ण देशाला पुरवण्याचं काम लदणीच्या माध्यमातून बंजारा समाज या देशामध्ये करत होता. इंग्रज जेव्हा या ठिकाणी या देशामध्ये आले, इंग्रजांनी बघितलं की या देशाच्या जडणघडणामध्ये आणि यांना अन्नपूर्णामध्ये कोण आहे तर त्यांनी बघितलं हे बंजारा समाजाची लदणी आहे. आम्ही जे एक एक लाख जनावरं जे आम्ही सोबत घेऊन जात होतो त्याला लदणी म्हणतात. पहिले लदणी तोडायचं काम, आमचं कारवा तोडायचं काम पाप या दे या देशामध्ये इंग्रज सरकारने केलं. इंग्रजांनी जुलूम केलं, अत्याचार केलं, आम्हाला लेवी लावण्यात आली आणि आमच्या कपाळावर त्या ठिकाणी क्रिमिनल ट्राईब्स म्हणून असं शिक्का मारण्यात आलं. त्यामुळे हा समाज चिडला, जंगला जंगलानं हा भटकंती करू लागला आणि हा समाज स्थिर राहिला नाही आणि जी काही आमचा मूळ व्यवसाय त्यापासून आम्ही दूर झालो. आणि नंतरच्या काळामध्ये इतका अत्याचार झाल्यानंतर या देशामध्ये बंजारानेच असं केलं आहे की जवळपास या देशामधला इंग्रज पळून लावण्याचं काम पहिल्यांदा कोण केलं असेल तर बंजारा समाजाने केलं आहे. यांच्याकडे जे काही शस्त्र होते, जे काही अस्त्र होते, सगळे यांनी वापर करून सळो की पळो इंग्रजाला करून सोडलं आणि इंग्रज या देशातून बाहेर गेले. ज्या रस्त्याने ह्या लदणी जात होत्या, ज्या रस्त्याने हा काही मार्ग बंजारा समाजाने केलं होतं, पहिली जी काही रेल्वे काढली असेल ती बंजारा समाज ज्या रस्त्याने जात होतं त्या रस्त्याने ही रेल्वे चालू झाली होती. म्हणून इंग्रजांनी रेल्वे चालू करून आमचा व्यवसाय पुन्हा आणखीन ठप करून टाकलं, आमचे लदणी बंद करून टाकले. मुळात आमच्यावर अन्याय या देशामध्ये इंग्रजांनी केलं आणि त्यानंतर ऐंशी वर्षापासून जे ते सरकार या ठिकाणी देशामध्ये येत आहे त्यांनी सुद्धा आमच्यावर डायरेक्टली असो की इनडायरेक्टली असो आमच्यावर ते सातत्याने अन्यायच करत आलेला आहे. याला वाचा फोडण्यासाठी या महाएल्गार मेळाव्याचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलं आहे.
सर, आपण अन्याय केला इंग्रज कालांपासून असेल की मागच्या ऐंशी वर्षापासून अन्याय झाला असं सांगतात, पण याच राज्यामध्ये दोन मुख्यमंत्री समाजाचे होऊन गेले ज्यांनी शेती क्षेत्रामध्ये एखादा समाज समूह न पकडता राज्याचा मुख्यमंत्री म्हणून शेतीसाठी खूप मोठं योगदान दिलं. जर शेतकऱ्याला न्याय नाही मिळाला तर मला माझ्या जीवाची पर्वा नाही असं जे संबोधायचे आणि त्यांचं व्यक्तिमत्व आजही कृषी क्षेत्रामध्ये खूप आदरणीय मानलं जातं, असे मुख्यमंत्री या राज्यात आपल्या समाजातून होऊन गेले, तरीसुद्धा अन्याय झाला का किंवा काय एकंदरीत आपण कसं बघता आणि उद्याच्या मोर्चाबद्दल काय आवाहन करता?
नाही नाही बंजारा समाज जेव्हा भटकंती करत होता, अत्यंत दुर्मिळ अशा छोट्याशा गवली तांड्यातून नाईक साहेबांचा जन्म झाला आणि वसंतराव नाईक पहिल्यांदा नगरपालिकेमध्ये निवडून आले पुसदला आणि मग पहिल्यांदा ते आमदार झाले आणि त्यांनी असं ठरवलं की हा समाज मूळ आदिवासीमध्ये मोडणारा समाज आहे आणि याला आरक्षण कथा कसं भेटेल त्यासाठी नाईक साहेबांनी जेवढं काम केलं, जेवढं या समाजाला समोर नेण्याचं काम केलं आहे तेवढं आजपर्यंत मरा महाराष्ट्रामध्ये दुसऱ्या कोणी नेत्याने केलं नाही. म्हणून नाईक साहेब हे आमच्या हृदय सम्राट आहेत. नाईक साहेब हरितक्रांतीचे जनक आहेत. याने दुसऱ्या जातीपातीला दूर केलं नाही, पण बंजारा समाजासाठी विमुक्त भटक्याचं आरक्षण असेल ते मोठ्या प्रमाणामध्ये आम्हाला लागल्यामुळे आम्ही या ठिकाणी आज सुशिक्षित झालो. आणि नाईक साहेबांचा जे काही आमच्यावरचा जे उपकार आहे ते आजही समाज विसरलेला नाही. आमच्या कोणत्याही कार्यक्रमामध्ये नाईक साहेबाचा फोटो शंभर टक्के आम्ही लावत असतो. नाईक साहेब आमच्या सदास्थान आहे. नाईक साहेबाच्या जन्मामुळेच किमान जे काही लोक आपल्याला दिसतात ते मोठी झालेली आहेत, सर्व्हिसमध्ये आहेत आणि याच्यामध्ये आहेत. म्हणून नाईक साहेबाच्या जन्मानंतरच हा परिवर्तन झालं. आणि जे काही नाईक साहेबांचे स्वप्न आहेत ते नाईक साहेबांना वाटत होतं की ह्या समाजाला आपण एस टी प्रवर्गामध्ये टाकावं, ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी रामरावजी बापू महाराज यांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी, त्यांच्या स्वप्नाची पूर्ती करण्यासाठीच किंबहुना त्यांचे स्वप्न पूर्ण करून त्यांना त्यांचं आम्ही मान राखत आहोत असं आम्हाला वाटतंय. म्हणून आम्ही रस्त्यावर उतरून त्यांच्या स्वप्नाला आम्ही पूर्ण या ठिकाणी केल्याशिवाय गप्प बसणार नाही.
उद्याच्या मोर्चाचं काय आव्हान
उद्या प्रचंड ताकदीने समाज बांधव येत आहे. पावसाचं वातावरण खूप मोठ्या प्रमाणात आहे. किती पाऊस आला, किती पूर आला आणि काही जरी आलं तरी दीड लाख लोक या ठिकाणी येत आहेत. आत्ताच आपण बघितलं तर लोकमान्य मंगल कार्यालयामध्ये आपण चित्रीकरण करू शकता. आत्ताच आमच्या जवळपास हजार कार्यकर्ते स्वयंसेवक त्या ठिकाणी आले. आम्ही हजार कार्यकर्त्यांची टीम केली होती, पण किमान तीन हजार इतके स्वयंसेवक सकाळ रात्रीपर्यंत राहतील आणि दोन लाखापेक्षा जास्त समाज बांधव येतील. आणि त्या दोन लाख समाज बांधवाला माझी विनंती असेल, आपण कोणाला त्रास न देता, कुठल्याही प्रकारच्या वयात घोषणा न देता आपल्या आरक्षणासंदर्भामध्ये आपण घोषणा द्याव्यात. सेवालाल महाराजाचा गजर करावा, वसंतराव नाईकांचा गजर करावा आणि अप्रतिम असा सोहळा, सुसज्ज असा सोहळा आपण या ठिकाणी पार पाडावा असं मी त्यांना आव्हान करतो आणि त्यांना विनंती करतो. जे काय आपण घरी असाल, तुम्हाला वाटत असेल की पाऊस आलाय कसं निघायचं, खूप पूर आलाय कसं निघायचं, लोक अफवासुद्धा पसरवतील की पूर आलाय, गाव तुटले, घर तुटले किंवा मग रस्ता पोखरून गेलाय. काही झालं तरी पायी येतील. मी तुम्हाला सांगतो, आजूबाजूचे चाळीस तंडे हे पायी दिंडीनं आता निघाल्यात. आपण किनवट तालुक्यामधून आता पायी दिंडी हिमायतनगरपर्यंत आलेली आहे. अशा प्रचंड ताकदीनं युवक असेल, पुरुष असेल, महिला असेल, विद्यार्थी असेल, मोठ्या संख्येनं या मेळाव्यामध्ये येणार आहेत. मला फक्त विनंती आहे की सर्व यावं आणि हा नाईक साहेबांचा आणि बाबासाहेब नाईक साहेबांचा आणि रामरावजी बापू महाराज यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी हे सर्व यावं असं मी त्यांना संयोजक समितीच्या वतीनं या ठिकाणी विनंती करतो.
आपल्यासोबत बोलण्यासाठी उद्या होणाऱ्या बंजारा समाज एस टी प्रवर्गात समावेश करण्याच्या महाएल्गार मोर्चाच्या संयोजन समितीचे संयोजक आपल्यासोबत होते. इथेच थांबतो. धन्यवाद. नमस्कार.
नांदेड जिल्ह्यासह राज्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा स्वतेज न्यूज.